जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत आणि संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार असा निर्धार संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केलाय. सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्यायासाठी मुख्यमंत्र्यांकडे जावं लागणं हे दुर्दैवी आहे असंही ते म्हणाले. मुंडेंमध्ये इतकं काय आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काहीच भूमिका घेत नाहीत, ते ओबीसी समाजाचे आहेत म्हणून सरकार ठोस भूमिका घेत नाही का असे प्रश्नही त्यांनी उपस्थित केलेत. या प्रकरणावर Ajit Pawar का बोलत नाहीत असा सवालही त्यांनी विचारलाय.
तुम्ही मान्य करताय हा Walmik Karad हा त्यांचा जेवायचा माणूस आहे, तरी तुम्ही तुमचं सगळं पाहिजे तसं चालू आहे. मला आश्चर्य आहे की मुख्यमंत्री <clears throat> असतील, Ajit Pawar असतील, हे सगळे शांत कसे आहेत? हे संरक्षण का द्यायला लागले त्यांना? काय असं एवढी मोठी काय या धनंजय मुंडेमध्ये असं की हे सगळे घाबरायला लागलेले आहेत? कुठल्याही सामान्य व्यक्तीला सुद्धा बीडमध्ये जर विचारलं की हे माणसं 7 जण कोणाचे आहेत,
मला आणखीन त्याची
हा Walmik Karad कोणाचं आहे, ते उत्तर एकच येणार आहे. तरी का सरकार घाबरते? मला आश्चर्य वाटायला लागलं एका माणसासाठी.